CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
न्हावरे येथील घोडगंगा सहकारी साखर कारखानाजवळ प्लास्टिक दुकानाला भीषण आग, कोट्यावधी रुपयांचे नुकसान. न्हावरे येथील घोडगंगा सहकारी साखर कारखानाजवळ त्रिमूर्ती प्लास्टिक होलसेल दुकानाला भीषण आग लागली. त्या आगीमध्ये कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले. ही आग लागण्याचे कारण दुकानापुढे रस्त्याच्या कडेला विद्युत रोहित्र बसवलेले आहे. या विद्युत रोहित्राला सकाळी नऊच्या सुमारास एका चारचाकी वाहनाने भरधाव वेगाने धडक दिली. या धडकेने विद्युत रोहित्र कोसळले आणि शॉर्ट सर्किट झाले, त्यामुळे ही आग लागली. या आगीत गुलाब पडवळ यांच्या मालकीच्या दुकानाचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. ही आग विझविण्यासाठी रांजणगाव, कारेगाव व शिरूर नगर परिषद यांच्या अग्निशामक पथकातील कर्मचारी यांचे प्रयत्न चालू आहेत. रस्त्याच्या कडेला वीज वितरण कंपनीने विद्युत रोहित्र बसवू नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. परिसरातील ग्रामस्थांची घटनास्थळी हळहळ व्यक्त होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका उपसंपादक शकील मणियार.